आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. क्रोएशियाचा क्रोएशियाचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मायदेशी परतले. क्यू एस वर्ल्ड युनिव्हर्सिटी क्रमवारीत चोपन्न भारतीय शैक्षणिक संस्थांना स्थान. आयआयटी मुंबई देशात दुसऱ्या स्थानी. मुंबईसह कोकणातल्या सागरी किनारपट्टीवर उंच लाटा उसळण्याचा हवामान विभागाचा इशारा. आणि ख्यातनाम वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपला पाच दिवसांचा परदेश दौरा पूर्ण करून आज क्रोएशिया इथून मायदेशी परतले. प्रधानमंत्री मोदी यांचा क्रोएशियाचा हा पहिलाच दौरा होता. त्यांच्या या दौऱ्यात झालेल्या उच्चस्तरीय भेटींनी दोन्ही देशांमधल्या भविष्यातल्या धोरणात्मक सहकार्याचा मार्ग मोकळा केला. प्रधानमंत्री मोदी यांनी क्रोएशियाचे प्रधानमंत्री आंद्रेज प्लेन्कोविच यांच्याशी प्रतिनिधीमंडळ पातळीवर चर्चा केली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात जागतिक शांतता, लोकशाही मूल्य, व्यापार, तंत्रज्ञान आणि परस्परांच्या संस्कृतीमध्ये सहकार्य वाढवण्याप्रती सामायिक वचनबद्धतेवर भर दिला. दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय व्यापार अधिक दृढ करण्यावर आणि लवचिक, विश्वासार्ह पुरवठा साखळी तयार करण्यावरही सहमती दर्शवली. परस्पर संबंध आणखी मजबूत करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल म्हणून दोन्ही देशांनी चार सामंजस्य करारांवर स्वाक्षरी केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा क्रोएशियाचा ऐतिहासिक दौरा मैत्री, सहकार्य आणि सामायिक जागतिक दृष्टिकोनाचा मजबूत संदेश घेऊन यशस्वीपणे संपन्न झाला. देशाचा भारस देशाचा भाषिक वारसा अभिमानानं मिरवून स्थानिक भाषांसह जगाचं नेतृत्व करण्याची वेळ आली असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. नवी दिल्लीत पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. परकीय भाषांमध्ये भारतीय संस्कृती आणि इतिहास चांगल्या पद्धतीनं समजत नाही, त्यासाठी स्थानिक भाषाच हव्या, असं ते म्हणाले. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी आज नवी दिल्ली इथं जेंडर बजेटिंग पोर्टलचं उद्घाटन केलं. हे पोर्टल धोरणकर्ते आणि भागधारकांना लैंगिक समानतेवर आधारित अर्थसंकल्पीय पद्धती बळकट करण्यासाठी सुविधा केंद्र म्हणून काम करेल, अशी माहिती अन्नपूर्णा देवी यांनी यावेळी दिली. यंदा एकूण अर्थसंकल्पाच्या आठ पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के रक्कम जेंडर बजेटसाठी खर्च करण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल, असं त्या म्हणाल्या. आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी ओदिशातले बिजू जनता दलाचे ज्येष्ठ दिवंगत नेते नबा किशोर दास यांच्याशी संबंधित असलेल्या वीस मालमत्तांवर आयकर विभागानं एकाच वेळी आज छापे टाकले. झारसुगुडा, संबलपूर आणि नवी दिल्लीत असलेल्या मालमत्तांवर एकाच वेळी हे छापे टाकण्यात आले आहेत. दास यांच्या कार्यकाळात कोळसा आणि राख वाहतूक व्यवहारांमध्ये झालेली आर्थिक अनियमितता, कर चुकवेगिरी आणि दास यांनी बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी ही कारवाई केल्याची माहिती सूत्रांनी दिली.
नीट एमबीबीएस प्रवेश परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटल्याप्रकरणी बिहारमध्ये पाटणा, झारखंडमध्ये रांची आणि इतर काही ठिकाणी सक्तवसुली संचालनालयानं आज छापे टाकले. प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणातली प्रकरणातला मुख्य सूत्रधार संजीव मुखिया आणि त्याच्याशी संबंधित इतर व्यक्तींच्या ठिकाणी ही छापेमारी सुरू असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं एकवीस जून रोजी भुसावळ रेल्वे स्थानकासमोरच्या रेल्वे क्रीडांगणावर योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी सात वाजता होणाऱ्या कार्यक्रमाला केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री रक्षा खडसे, राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं आयोजन आयुष मंत्रालय, केंद्रीय युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालय, मध्य रेल्वे विभाग भुसावळ आणि जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं आहे. राज्यात प्रयोगात्मक कलांचं सखोल संशोधन आणि अभ्यास करता यावा म्हणून राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे पु ल देशपांडे कला अकादमीत स्वतंत्र संशोधन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. या केंद्राला शाहीर साबळे यांचं नाव देण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज दिली. MUMBI त मंत्रालय सांस्कृतिक कार्य विभागाकडे नाटक, लोककला, संगीत, नृत्य अशा विविध प्रयोगात्मक कलांची माहिती उपलब्ध आहे. पण त्याचं वर्गीकरण, विश्लेषण आणि त्याच्यावर संशोधन होणं आवश्यक आहे. या संशोधनाचा उपयोग राज्यातल्या आणि राज्याबाहेरच्या पदवी, पदव्युत्तर आणि पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. क्यू एस वर्ल्ड युनिव्हर्सिटी क्रमवारीत चोपन्न भारतीय शैक्षणिक संस्थांना स्थान मिळालं आहे. यामध्ये Indian Institute of Technology I I T Mumbai या शैक्षणिक संस्थेनं देशात दुसरा क्रमांक मिळवला आहे. या क्रमवारीत I I T MUMBAI ला एकशे एकोणतीसावा क्रमांक मिळाला आहे. Indian Institute of Technology I I T Delhi या शैक्षणिक संस्थेनं एकशे तेविसावा क्रमांक मिळवत देशातून पहिला क्रमांक पटकावला आहे. या संस्थेला आजवर मिळालेली सर्वोच्च क्यू एस जागतिक क्रमवारी आहे. याआधी ही संस्था एकशे पन्नासाव्या स्थानी होती. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी समाजमाध्यमावर लिहिलेल्या पोस्टमधून चोपन्न भारतीय शिक्षण संस्थांनी क्यू एस वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये स्थान मिळवल्याबद्दल आनंद व्यक्त केला. दोन हजार चौदामध्ये केवळ अकरा भारतीय विद्यापीठांना क्यू एस क्रमवारीत स्थान होतं. आता या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या शैक्षणिक सुधारणांचं फलित असल्याचं प्रधान यांनी नमूद केलं. MUMBAI, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सागरी किनारपट्टीवर आज उंच लाटा उसळतील असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. यावेळी लहान बोटींनी समुद्रात जाऊ नये तसंच किनारपट्टीजवळ पर्यटन आणि जलक्रीडा पूर्णपणे थांबवाव्यात असे निर्देश राज्य आपत्कालीन केंद्रानं दिले आहेत.
पालघर, पुणे आणि नाशिकच्या घाट परिसरात हवामान विभागानं आज रेड अलर्ट जारी केला आहे. MUMBAI, ठाणे, रायगड, रत्नागिरी, नाशिक आणि साताऱ्याच्या घाट परिसरात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, पुणे, कोल्हापूरचा घाट परिसर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, नागपूर, वर्धा, अमरावती, भंडाऱ्यासह विदर्भाला आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यात आज सकाळपासून मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. नाशिकमध्ये काल संध्याकाळी साडेपाच ते आज सकाळी साडेआठ वाजेपर्यंत एकसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. रायगड जिल्ह्यात अंबा नदी आणि कुंडलिका नदी दुपारी एक वाजता धोका पातळीच्या वर वाहत होत्या, तर पाताळगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली होती. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच जिल्ह्यातल्या शाळांना सुट्टी देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. प्रचंड पावसामुळे खडकवासला धरणातून दोन हजार क्युसेक्स इतका विसर्ग अर्ध्या तासापासून सुरू आहे. स्थानिक प्रशासन योग्य खबरदारी घेत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षात केलेल्या कामांची माहिती वारीमध्ये देणाऱ्या मोबाईल व्हॅनला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज पुण्यात हिरवा झेंडा दाखवला. वारीमध्ये ही व्हॅन चालवण्यात येणार आहे. त्यात विविध पोस्टर्स, नाटिकांच्या माध्यमातून वारकऱ्यांना आणि स्थानिकांना माहिती दिली जाईल. यात केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली जाणार आहे. ख्यातनाम वन्यजीव अभ्यासक पद्मश्री पुरस्कारप्राप्त मारुती चितमपल्ली यांच्या पार्थिवावर आज सोलापूर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. चितमपल्ली यांचं काल संध्याकाळी वृद्धापकाळानं निधन झालं. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. जंगल आणि वन्य प्राण्यांवर प्रेम करणारे चितमपल्ली यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जायचं. चितमपल्ली यांनी MAHARASHTRA सरकारच्या वनविभागात छत्तीस वर्षांपेक्षा जास्त काळ सेवा केली. कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा वन्यजीव अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प यासारख्या विविध जंगलांमध्ये आणि राष्ट्रीय उद्यानांमध्ये त्यांनी काम केलं. वन्यजीव संरक्षणात त्यांनी मोठं योगदान दिलं. नागझिरा आणि मेळघाट इथल्या विस्थापित वन्यजीवांसाठी अनाथाश्रम उभारायला त्यांनी मदत केली. मारुती चितमपल्ली यांचं साहित्य मुख्यतः मराठी भाषेत असून ते वन्यजीव, निसर्ग आणि आदिवासी जीवनावर केंद्रित आहे. पक्षीविज्ञान आणि वन्यजीवनाशी संबंधित अनेक नवीन शब्द आणि संज्ञा त्यांनी मराठी भाषेत आणल्या. अनेक पक्षीशास्त्रीय संकल्पनांना त्यांनी मराठी नावं दिली. चकवा चांदण त्यांची आत्मकथा प्रसिद्ध आहे. त्याशिवाय नीलवंती, जंगलाचं देणं, रातवा, रानवाटा, केशराचा पाऊस, सुवर्ण गरुड या काही त्यांच्या लोकप्रिय साहित्यकृती आहेत. दोन हजार सहा साली सोलापूर इथं झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. चितमपल्ली यांना दोन हजार सतरामध्ये MAHARASHTRA सरकारनं विंदा करंदीकर स्मृती जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारनं त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी चितमपल्ली यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. क्रोएशियाचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मायदेशी परतले. क्यू एस वर्ल्ड युनिव्हर्सिटी क्रमवारीत चोपन्न भारतीय शैक्षणिक संस्थांना स्थान. आयआयटी मुंबईत देशात दुसऱ्या स्थानी. मुंबईसह कोकणातल्या सागरी किनारपट्टीवर उंच लाटा उसळण्याचा हवामान विभागाचा इशारा. आणि ख्यातनाम वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.